नमस्कार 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 बालदोस्तानो, बालजगत या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी सोनाली सावंत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बालदोस्तानो, खेळ खेळायला तुम्हाला आवडत असेलच हो ना? म्हणजे बघा ना, कुणी मैदानी खेळ खेळतं तर कुणी बैठे खेळ खेळतं. आपल्याकडे क्रिकेट खेळतात मोठ्या प्रमाणावर, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, फुटबॉल असे खूप सारे मैदानातले खेळ खेळतात. तर काही लोक टेबल टेनिस खेळतात, बुद्धिबळ खेळतात, कॅरम खेळतात. असे प्रत्येकाच्या आवडीचे वेगवेगळे खेळ असतात. आत्ता आपल्या भेटीला जी मुलगी आलेली आहे ना, ती एक वेगळाच खेळ खेळते. कदाचित तुम्हाला त्याचं नाव माहिती असेलच. ती खेळते तायक्वांदो. हा आहे दक्षिण कोरियाचा खेळ आणि हा आपल्या रत्नागिरीमध्ये साधारण 2008 सालापासून सुरू झाला आहे. आणि आपल्या भेटीला जी मैत्रीण आलेली आहे तिचं नाव आहे भार्गवी सत्यविजय पवार. अतिशय सुंदर असा तिने पांढरा शुभ्र पोशाख घातलेला आहे, जो त्यांचा तायक्वांदोचा युनिफॉर्म आहे. तिच्या कमरेला ब्लॅक बेल्ट आहे. हा ब्लॅक बेल्ट म्हणजे नक्की काय असतं याविषयीची माहिती आपल्या या गप्पांच्या ओघात तुम्हाला कळणार आहेच. तर आता आपल्या या कार्यक्रमात आपण स्वागत करूया भार्गवीचं. भार्गवी नमस्कार. आमच्या बालजगत या कार्यक्रमात तुझं मनपूर्वक स्वागत. भार्गवी, आत्ता मी बालदोस्तांना जसं सांगितलं की तू तायक्वांदो खेळतेस, तर हा तायक्वांदो खेळ म्हणजे नेमकं काय आहे आणि तुझी या खेळाला सुरुवात कशी झाली ते सांग जरा.
तायक्वांडो हा दक्षिण कोरियाचा हा एक खेळ आहे. तायक्वांडो हा खेळ जास्तीत जास्त पायांवरती खेळला जातो आणि ह्यामध्ये सेल्फ डिफेन्स जास्त प्रमाणात आपलं आहे. दोन प्रकार आहेत, एक म्हणजे फुमसे आणि दुसरं म्हणजे क्योरोगी म्हणजे फाईट. फुमसे म्हणजे एक प्रात्यक्षिक आहे जे आपण किकिंग मारतो किंवा ब्लॉक्स, पंचेस, एक बसण्याची एक पद्धत असते, त्याला आपण स्टान्स म्हणतो इंग्रजीमध्ये. तर अशा काही प्रकारच्या ज्या स्टेप्स आहेत त्या एकत्र करून एक प्रात्यक्षिक तयार होतं, त्याला पुमसे आपण म्हणतो. आणि पुमसे हे वेगवेगळ्या प्रकारात आहेत, म्हणजे त्याला कोरियन भाषेमध्ये नावं आहेत. आणि त्यानंतर मार्शल आर्टचा भाग म्हणजे सगळ्यांना माहिती असेल की आपण फाईट करतो. 1 किंवा 1.5 मिनिटाचा राऊंड आपण पूर्ण पायांवरती खेळला जातो. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गार्ड्स उपलब्ध करून दिलेले असतात. त्यामध्ये हेड गार्ड असतं, चेस्ट गार्ड असतं, त्यानंतर दोन्ही हाताला आणि पायाला आर्मगार्ड आणि शिनगार्ड असतात, फुटगार्ड असतं, म्हणजे आपण पायाचा जो भाग मारतोय त्याला स्कोर यावा यासाठी फुटगार्ड एक असतं आणि हँड ग्लोव्ज असतात पंचसाठी. तर अशा ह्या गार्ड्स घालून आपण हा खेळ प्रतिस्पर्धीसोबत आपण खेळत असतो. तायक्वांडो या खेळात सुद्धा रेफरी असतात, एक सेंटर रेफरी असतो, बाजूला 3 रेफरी असतात. आता आधुनिक अशी म्हणजे गोष्ट बघायला गेलं तर आधुनिकतेमध्ये नवीन सेन्सर चालू झालेला आहे. ह्यामध्ये एक TV screen असते आणि जेव्हा आपण त्याच्यावरती स्कोअर करतो, म्हणजे जेव्हा आपण त्या आपल्या पायाच्या भागाने जेव्हा आपण त्याला मारतो समोरच्या चेस्ट गार्डला किंवा हेड गार्डला, तर त्या TV स्क्रीनवरती तो स्कोअर दिसला जातो. आता आपण समोरासमोर बघू शकतो की आता फाईट चालू आहे आणि आपले स्कोअर किती आहेत आणि आपण किती स्पीड केला पाहिजे किंवा कुठे थांबला पाहिजे ज्याच्याने आपला स्कोअर कसा वाढेल हे आपण आता बघू शकतो. ह्यामध्ये अजून एक प्रकार वाढवला गेला आहे, ते म्हणजे फुमसे आणि फाईट. ह्या व्यतिरिक्त एक थोडंसं असं म्हणजे आपल्याला फ्री म्हणजे एक थोडा स्ट्रेस असा आपला उतरावा यासाठी फ्री स्टाईल म्हणून हा एक नवीन प्रकार आलेला आहे. त्यामध्ये आपण सगळे जी फ्लेक्झिबिलिटी आहे, जिम्नॅस्टिक्सच्या अशा जम्प्स वगैरे आहेत आणि आपलं फुमसे आणि फाईटमधले थोड्याशा ज्या काही मुवमेंट्स आहेत हे असं एकत्र ॲड करून एक बॅकग्राऊंड म्युझिकवरती आपण 1 मिनिटाचा हे डेमॉन्स्ट्रेशन करतो, ह्याला फ्रीस्टाईल म्हणतात. तर असं तायक्वांडोमध्ये हे 3 प्रकार वेगवेगळे आहेत आणि ह्यामध्ये कोणताही खेळाडू हे कोणतेही तीनही प्रकार खेळू शकतो. तीनही एकत्र प्रकार खेळले तरी काही हरकत नाही. त्यानंतर सांगायचं झालं तर मी वयाच्या 7व्या वर्षापासून तायक्वांडो चालू केलं. मी नवनिर्माण शाळेमध्ये शिकते, 9वी इयत्तेत आहे आता. आणि जेव्हा मी पहिली इयत्तेत होते तर तेव्हा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणून अशा चालायच्या आणि आमच्या शिक्षकांनी आम्हाला सांगितलं की अशा काही ॲक्टिव्हिटीज आहेत, दर शनिवारी असायच्या त्या ॲक्टिव्हिटीज. आणि घरी आम्ही सांगितलं असं की अशा अशा ॲक्टिव्हिटीज आहेत, आम्हाला पण त्याच्यात भाग घ्यायचा आहे. माझा एक भाऊ आहे, जुळा भाऊ आहे, योगराज सत्यविजय पवार म्हणून. तर आम्हा दोघांनाही घरातून असं सांगितलं की ठीक आहे चालेल, तुम्हाला ज्यात आवडेल त्याच्यात तुम्ही करू शकता. आणि जास्तीत जास्त जी मुलांची संख्या होती ती ह्या खेळासाठी होती आणि माझ्या वर्गातून मुलगी अशी कोणीच नाही. आणि शनिवार आला आणि आम्ही शिक्षकांकडे नाव नोंदणी करून घेतली की अशा अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही भाग घेतो आहे. आणि त्या दिवशी क्लासेस चालू होते एका हॉलमध्ये, राम सर आले होते आणि घेत होते सगळं. एकदम असं शांत असं वातावरण होतं. आधी गोंधळ चालू होता खूप मुलांचा आणि मी जशी आत गेले हॉलमध्ये सरांचा आवाज आला आणि सगळी मुलं एकदम शांत झाली. तायक्वांडो म्हणजे नेमकं हेच का हे सुद्धा तेव्हा मला कळत नव्हतं आणि माहिती नव्हतं. तेव्हा सरांनी मग आम्हाला त्याच्यातलं रिस्पेक्ट बो जो आहे तो आम्हाला शिकवला. त्याच्यानंतर सरांनी एक एक्सरसाइज घेतली सर्व मुलांना लाईनमध्ये उभं करून आणि थोडंसं आधी सुरुवातीला नवीन आहे म्हणून थोडंसं बेसिक म्हणून आमचे किकिंग आणि पंजेस घेतले तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता, दिलेल्या पत्त्यावरती आम्ही गेलो आणि सर आम्हाला भेटले. बाबांनी सांगितलं की असं असं काल तुम्ही नवनिर्माण शाळेमध्ये शिकवायला गेला होतात, तर ही माझी मुलगी आहे, तिला आवडलं, तिला इथे करायचं आहे म्हणून शिकायचं आहे. त्या दिवशी मग थोडंसं आम्ही असं बेसिक असं शिकून घेतलं आणि मग त्या दिवशी बाबा म्हणाले ठीक आहे चालेल म्हणून, तिला आवडलंय, ती रेग्युलर थोडे दिवस येत जाईल असं म्हणून आमचं चालू झालं.
म्हणजे ही सगळी घटना जी आहे ही तू इयत्ता पहिलीत होतीस तेव्हा ही घडलेली आहे.
हो.
या खेळामध्ये कोणते कोणते बेल्ट असतात त्याची जरा माहिती सांगशील का?
हो, पहिल्यांदा आपल्याला जेव्हा युनिफॉर्म मिळतो तर तेव्हा व्हाईट बेल्ट आपल्याला दिला जातो. त्यानंतर आपल्याला जसं आपण शाळेत परीक्षा देतो तसंच इथे सुद्धा बेल्टसाठी आपल्याला परीक्षा द्यायची असतात, बेल्ट ग्रेडेशन असतं, परीक्षा द्यायच्या असतात आपल्याला. तर पहिला येल्लो बेल्ट असतो, त्यानंतर green belt, green 1, blue, blue 1, red, red 1 असे हे पहिले कलर बेल्ट असतात. तालुक्यामध्ये एखाद्या क्लबमध्ये जेवढी मुलं आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा असते. पुमसे हा प्रकार हा मेन त्यासाठी आहे. पुमसे असेल, फ्लेक्झिबिलिटी असेल प्रत्येक खेळाडूची, असं सगळ्या गोष्टी म्हणजे त्या खेळाबद्दल जनरल नॉलेज असं सगळं त्या त्या लेवलमध्ये विचारून ही परीक्षा घेतली जाते. हे पहिले कलर बेल्ट आहेत. आणि त्यानंतर सगळ्यांचा समज असा आहे की ब्लॅक बेल्ट म्हणजे एक मोठं सिनियर झालं आणि इथे संपलं झालं असं बरीच जण आम्हाला विचारतात. तर असं नाही आहे. आमच्या सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ब्लॅक बेल्ट म्हणजे ही तायक्वांडोची पहिली पायरी आहे. कारण येल्लो बेल्टपासून ते रेड वनपर्यंत तुम्ही सगळं बेसिक केलं, पण आत्ता खरा जे काही तुम्हाला संघर्ष करायचा आहे तो ह्या ब्लॅक बेल्टपासून करायचा आहे. तर ब्लॅक बेल्टलाही सुद्धा डिग्रीज आहेत, त्यानुसार ब्लॅक बेल्टची मोठी एक्झाम असते. तर ह्या साध्या जे काही कलर बेल्ट आहे त्याच्यापेक्षा सुद्धा ब्लॅक बेल्टची मोठी एक्झाम असते. तर आता ब्लॅक बेल्टची जी फर्स्ट डिग्री आहे ती मी उत्तीर्ण केली आहे, मी आणि माझ्या भावाने सुद्धा.
वा, म्हणजे आता तुम्ही फर्स्ट डॅन ब्लॅक बेल्ट आहात.
हो.
भार्गवी, तायक्वांदो खेळाचं मूळ जे आहे ते दक्षिण कोरियातलं आहे. मग या दक्षिण कोरियातले काही शब्द या खेळासाठी वापरले जातात का? तू थोडीशी त्याच्याबद्दल माहिती देशील का?
आता जे काही अंक असतील किंवा आपण तायक्वांडोमध्ये खेळतो तर मग जो काही प्रशिक्षण वर्ग आपला म्हणला आहे त्याला दोजांग हा शब्द आहे. त्याच्यानंतर आपला जो युनिफॉर्म आहे त्याला आपण दोबाक म्हणतो. अंकसुद्धा आहे 1 ते 10, हाना दुल सेत नेत यासत दसत यलगप यदुल यॉप यॉल असं वेगवेगळा प्रकार आहे. त्याच्यानंतर आपण जी फाईट खेळतो त्यामध्ये सुद्धा जे रेफरिंग केलं जातं ते सुद्धा कोरियन भाषेमध्ये केलं जातं. असा हा जो सगळा गेम आहे तो पूर्ण कोरियन भाषेमध्ये आहे. आता आपल्याला कळावं म्हणून आपण इंग्रजी किंवा अशा भाषेमध्ये त्याचा उल्लेख करतो, पण शक्यतो हा पूर्ण गेम जो आहे तो पूर्ण कोरियन भाषेवरती आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण कोरियन भाषेतले मुख्य शब्द या खेळासाठी वापरले जातात.
हां,
तुम्ही जेव्हा ही ब्लॅक बेल्टची परीक्षा देता तेव्हा त्याचं जे सर्टिफिकेट येतं तेही कोरियन भाषेतलं असतं किंवा तिकडनंच येतं का?
हो, तिकडनंच येतं. जे काही आहे ते आपण परीक्षा देतो तर ते सर्टिफिकेट आणि त्याच्यामध्ये जे ID असतं ते सुद्धा पूर्ण हे कोरियन भाषेमध्ये येतं.
भार्गवी, मगाशी बोलताना तू उल्लेख केलास जेव्हा तू तुझ्या पहिलीच्या वर्गातला अनुभव सांगत होतीस की या खेळासाठी नाव नोंदणी करताना भरपूर मुलग्यांची संख्या होती आणि तुझ्या वर्गातनं तू एकटीच मुलगी होतीस. मुलींच्या दृष्टीने स्वसंरक्षण म्हणून हा खेळ एक अतिशय उत्तम असा मानला जातो.
मुलींसाठी हा जास्तीत जास्त खेळ खूप फायदेशीर आहे, खूपच. कारण सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वतःचं संरक्षण हे जास्तीत जास्त मुलींना करता आलं पाहिजे. मुलींना आजकाल जास्त महत्त्व दिलं जातं. मुली स्वतः आज मुलांच्या खांद्याला खांदा लावून सगळं करतायत. तर मग आपलं एक स्वतःचं संरक्षण हे मुलींना करता यावं त्यासाठी तुम्ही हा खेळ नक्कीच खेळला पाहिजे. खेळ म्हणून नाही, पण ह्यामध्ये फक्त तायक्वांडो म्हणजे खेळ असा नाही, तर तुम्ही स्वतःचं सेल्फ डिफेन्स करू शकता. म्हणजे आता तुम्ही बघायला गेलात तर पुमसे हा प्रकार आहे, तो जास्तीत जास्त तुम्हाला सेल्फ डिफेन्स कसा करायचा हे शिकवतं.
खूप छान. प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून नेमकं याचा उपयोग काय आहे हे आपण दाखवू शकतो. ब्लॅक बेल्ट तर तू झालेली आहेसच. फाईटमध्ये तू आत्तापर्यंत कोणत्या स्तरापर्यंत पोहोचलीस?
फाईट म्हणायला गेलं तर सुरुवातीपासूनच मला फाईटची भीती वाटायची. खूप जोरात हा गेम खेळला जातो आणि ह्याच्यामध्ये कुठे तोंडाला वगैरे लागणं असं एक प्रकार येतात, म्हणजे कुठेही इंजुरीज हा प्रकार जास्त होतो आणि लहान असताना खूप भीती वाटायची. त्यामुळे पुमसे हा जो प्रकार आहे तो मी लहानपणापासूनच करायचे. ती लहान असताना मी खूप फाईटला घाबरायची, त्यामुळे फाईटला आधी मी कधी जास्त फाईट ही केलीच नाही आणि फाईटच्या स्पर्धांना मी जास्त उतरलेच नाही. मग सर म्हणाले ठीक आहे, लहान आहे अजून, पुमसे करू दे. मग जास्तीत जास्त हे माझं यश आहे आत्तापर्यंत ते फुमसेमध्ये आहे. गेली 2 ते 3 वर्षांच्या अगोदरपासून मी फाईटला सुरुवात केली. म्हणजे मला सर म्हणाले की तू आत्ता मोठी झाली आहेस आणि तू असं मागे नाही राहू शकत. एक किस्सा सांगायचा म्हटला तर जेव्हा सर हे मला सांगत होते की तू फाईट कर, एक प्रशिक्षण वर्ग त्या दिवशी आमचा चालू होता, आमचा सराव चालू होता आणि फाईटचा सराव चालू होता आणि आमच्या प्रशिक्षण वर्गातली एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे मयुरी कदम म्हणून. तर सर म्हणाले आज तू हे जे घाबरतेस तर तुझी मनातली भीती मला घालवायची. त्यामुळे सरांनी डायरेक्ट माझी फाईटची जी प्रॅक्टिस आहे ती तिच्यासोबत लावली आणि फाईट करताना ती आंतरराष्ट्रीय स्तरावरची मुलगी आहे आणि ती मला जोरजोरात मारत होती. मला समजेना कसं खेळू, काय करू आणि मी त्या दिवशी भरपूर रडले. सर मला ओरडले की असं करून नाही चालणार आणि सरांनी त्या दिवशीच मला एक समजूत घातली की फुमसे करतेस तू, फुमसेची किक तू आज जेवढ्या स्ट्रोकने मारतेस तेवढ्याच स्ट्रोकने तू फाईटची किक मारू शकतेस. फाईटचं एक गेली 2-3 वर्षापासून मी सुरुवात केली. आधी काही वर्ष एक सिल्वर लागत होतं, ब्रॉन्झ लागत होतं. मग गेल्या वर्षी 2024 पासून जी पहिली स्पर्धा झाली आमची रत्नागिरीतच इथे ओपन स्टेट झाली, तिथे मला सुवर्णपदक लागलं. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय स्पर्धा झाली, तिथे सुवर्णपदक लागलं मला आणि माझ्यासाठी सिलेक्शन झालं फाईटमधून. त्यानंतर आमच्या जे शाळेतून CBSEच्या ज्या स्पर्धा असतात, जसे शालेय स्पर्धा आहे तसं CBSEच्या शालेय स्पर्धा असतात, त्यासाठी मी उतरले होते. आणि माझ्यासोबत एक मुलगी होती सई सुवारे म्हणून आमच्या प्रशिक्षण वर्गातली. आमच्या दोघींचाही फाईटला सिलेक्शन झाला नॅशनलला. तर फुमसेचं जे काही मला यश आहे ते संपादन करण्यासाठी मला एवढी वर्ष लागली. तर फाईटला मी जेव्हा एक जिद्द पकडली की नाही मला आता फाईटमध्ये करायचं आहे, तर एका वर्षात मी जिल्ह्यापासून राष्ट्रीयपर्यंतचा प्रवास मी चालू केला आणि आता जे काही जिल्हा असेल, राज्य असेल, तर आता माझा प्रवास चालू आहे.
वाह, क्या बात है. भीतीवर मात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं आत्ता तुझ्या बोलण्यात आलं की तू लहान होतीस तेव्हा तुला ती फाईट बघताना भीती वाटायची, आपल्याला एवढं लागलं तर कसं होईल, काय करायचं, पण त्याही भीतीवर मात केलीस तू आणि आता तुझा प्रवास हा सुवर्णपदकाच्या दिशेने आणि तोही राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेला आहे. भार्गवी, एक मुलगी म्हणून जेव्हा आपण या खेळामध्ये उतरतो, अलीकडे या खेळाचा वापर हा स्वसंरक्षण म्हणजे तायक्वांदो असं एक समीकरण झालेलं आहे. मुलगी म्हणून जेव्हा या खेळाकडे तू बघतेस तर त्यावेळेला तुला काही वेगळी चॅलेंजेस ह्याच्यात जाणवतात का?
आता मुलगी म्हटलं की एक नाजूक भाग असा आला. मुलगी सर्वांचा असं समज आहे की मुली म्हणजेच नाजूक असतात. नाजूक असं नाही, पण मुलींच्या काही आता आपण म्हणायला गेलं ते एक वयात मासिक पाळीसुद्धा चालू होते मुलींना. तर त्यावेळी तसं मुलींना होतं की ह्या वयाच्या मुली तायक्वांडो सोडायला बघतात. पण मी म्हणेन की असं करू नये. कोणताही खेळ असू दे, अशी जरी तुमची परिस्थिती असेल की मासिक पाळी चालू आहे तरी तुम्ही नक्की एक मनात एक जोश निर्माण करा, एक आत्मविश्वास ठेवा आणि नक्की हा जे काही तुमचा खेळ आहे तो नक्की तुम्ही ह्या मासिक पाळीच्या याच्यात खेळला पाहिजे, कारण ती तुम्हाला तुमची ताकद दाखवतं की तुमची ताकद काय आहे. माझा एक अनुभव सांगायचा झाला सर, फाईटचा मगाशी मी जसा उल्लेख केला की मी CBSE शालेय स्पर्धा खेळायला गेले होते, तर नॅशनलला माझा सिलेक्शन करायचं होतं. 3 ते 4 किलो वजन माझं कमी केलं होतं. तो एक गणपतीचे काही दिवस होते आणि माझी चुकून जी काही वेट कॅटेगरी आहे ती चुकून मागे गेली होती, एक 2-3 किलो आधी गेली होती कॅटेगरी. आणि एक 2-3 दिवस असं म्हणजे सरांनी मला डाएट सांगितलं होता, तो डाएट फॉलो करून मी माझं वजन कमी करत होते. आमची स्पर्धा शिर्डीला होती. मी तिथे काट्यावरती उभी राहिले आणि 2-3 किलो वेट जास्त दाखवलं. वजनाचा वेळ दिवसभर होता. मग सकाळी 9-9:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत मी कंटिन्युअसली धावत होते. मला पहिले 2 चान्स गेले तेव्हासुद्धा माझं वजन वाढलेलं दाखवलं आणि तिसऱ्या वेळी मी खाली बसलेसुद्धा नाही, दिवसभर त्या उन्हात धावत होते आणि तिसऱ्या चान्सला मी आतमध्ये गेले, माझं वेट बरोबर झालं. तर एवढी सगळी आदल्या दिवशी धावपळ झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला रेस्ट होती, कारण तिसऱ्या दिवशी आमची फाईट होती. आणि आदल्या दिवशी मला मासिक पाळी चालू झाली. मॅडमचा वगैरे सरांचा कॉल आला होता, आमचे दुसरे सहप्रशिक्षक आमच्यासोबत होते. सरांनी वगैरे सांगितलं, मॅडमनी सांगितलं तू काही काळजी करू नकोस, तुला जसं खेळता येईल तसं तू खेळ, ह्यामध्ये काही घाबरण्यासारखं नाही, काय त्रास झाला तर तू सांग, पण तरी तू स्वतःचा प्रयत्न जो आहे खेळायचा तो कर. त्या दिवशी मग फाईट झाली. एक पहिल्या 2 फाईट झाल्या तेव्हा वाटत होतं की त्रास होईल, त्रास होईल, थोडाफार त्रास झाला, पण एवढ्या मासिक पाळी असूनसुद्धा त्यावेळेस मी फायनलपर्यंत गेले आणि फायनलला एक थोड्याशा पॉईंटने माझं मेडल हुकलं, पण तरीसुद्धा रौप्य पदक म्हणून माझं नॅशनल सिलेक्शन झालं. तर मी नक्की सांगेन की मासिक पाळी असू दे किंवा कोणताही त्रास असू दे महिलांना, तर एक जर तुम्हाला चांगली संधी मिळत असेल तर ती ह्या वेळेस सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळू शकते.
खूप महत्त्वाचा मुद्दा तू सांगितलास, कारण बरेच पालक असतात की ते 12, 13, 14, 15 वर्ष आपली मुलगी या वयामध्ये आली किंवा 10वी साधारण झाली आणि तिची मासिक पाळी यायला लागली की या खेळातना पालक आपल्या मुलींना बाजूला करतात, जेणेकरून त्यांच्या मनात कुठेतरी भीती असते, जी भीती तू आत्ता बोलून दाखवलीस की हे कसं जमणार, तिला जास्त त्रास होईल. पण खरोखरच ही एक आपली कमतरता नसून आपल्यासाठी ती एक अधिक किती चांगल्या पद्धतीने आपण हा खेळ खेळू शकतो किंवा या त्रासासह आपण कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो हेच आपण याच्यातनं दाखवून देऊ शकतो. आणि ह्याला कारण असतं ती आपली इतक्या वर्षांची केलेली मेहनत. भार्गवी, तू अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलंस हे सगळं. मला एक जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा तुम्ही संघ म्हणून कुठे बाहेर जाता, तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे प्रवास करावे लागतात, मग त्यावेळेला तुमच्यासोबत महिला प्रशिक्षक असतात का?
हो, आमच्या महिला प्रशिक्षक म्हणजे सरांचे जे वाईफ आहेत सौ शशिरेखा कर्रा मॅडम, ह्या आमच्यासोबत एक आईसारख्या आम्हाला सगळ्या सांभाळतात आम्हा मुलींना. जास्तीत जास्त करून आमच्या प्रशिक्षण वर्गात सिनियरांमध्ये मुली आहेत आणि लहान मुलं असतातच आमच्यासोबत. तर लहानपणापासून आमच्या घरच्यांनीसुद्धा आम्हाला अशी सवय लागलेली आहे की मी पहिलीपासून खेळते, पहिलीपासून एवढ्या स्पर्धा वगैरे खेळते. तर घरी आम्हाला लहानपणापासून पालकांनी अशी सवय लागली की लहान असू दे मूल किंवा कसंही असू दे, तुम्हाला एकट्याने प्रवास करता आला पाहिजे, आमच्या विना तुम्हाला राहता आलं पाहिजे, तुम्हाला स्वतःचं सगळं करता आलं पाहिजे. तर राम सरांनी आणि मॅडमनी आम्हाला सगळं काही शिकवलं, स्वतःचं कसं करावं, सांभाळावं, सगळं आम्हाला शिकवलं. ह्या दोघांनी सुद्धा आम्हाला एक आई वडिलांसारखं पूर्ण आमची जे काही पूर्ण टीम आहे, आमची जे काही संघ आहे, एवढा आमचा उत्तमरित्या सांभाळ केला आणि आम्हाला कधीच अशी कमी नाही पडू दिली की आई वडील नाही आहेत आता तुमच्यासोबत तर तुम्ही एकट्याचं सगळं केलं पाहिजे. अगदी लहानपणापासून आम्हाला सगळं शिकवलं आहे.
या खेळामुळे एक माणूस म्हणून समाजात वावरताना ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टी या खेळाने तुम्हाला दिलेल्या आहेत. तुझी आता पुढची इच्छा काय आहे? आत्तापर्यंत तू नॅशनल पर्यंत पोहोचलेली आहेस, ब्लॅक बेल्ट फर्स्ट डॅन झालेली आहेस, तुझी पुढची इच्छा काय आहे?
मला जर खेळाडू म्हणून संधी मिळाली तर आपल्या भारत देशाला मला नक्कीच ऑलिम्पिक या स्तरावर रिप्रेझेंट करायला नक्कीच मला आवडेल. मी माझ्या भारत देशासाठी, माझे जे काही प्रशिक्षक आहेत आणि माझ्या पालकांसाठी नक्कीच मी प्रयत्न करीन. अजून मला जी काही संघटनात्मक स्पर्धा असतात त्यामध्ये मला अजून नॅशनलपर्यंत, अजून नॅशनलला पदक मिळवायचे, सुवर्णपदक वगैरे मिळवायचे. ऑलिम्पिकच्या अगोदर जेवढं काही एशियन गेम्स खेळले जातात किंवा ऑलिम्पिकचं जे सिलेक्शन असतं ते जेवढ्या काही ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा आहेत त्या आता मला खेळायच्या आहेत. आणि मला जर नक्कीच खेळाडू म्हणून संधी मिळाली तर मी नक्कीच तिथे त्या स्तरापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करीन.
वाह, क्या बात है. एक खेळाडू म्हणून आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करायची संधी आपल्याला मिळावी ही इच्छा मनात बाळगणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. भार्गवी, अतिशय सुंदर पद्धतीने तू हे सगळं वर्णन केलेलं आहेस. भार्गवी, तू आणि तुझा भाऊ दोघंही हा खेळ खेळता. साहजिकच जेव्हा आपण स्पर्धेच्या निमित्ताने कुठे बाहेर जातो तर त्यावेळेला खर्चही तेवढाच महत्त्वाचा असतो. मग असं कधी तुमच्या बाबतीत झालंय का की आई वडील म्हणालेत ह्या वेळेला भाऊ जाऊ दे, तू जाऊ नकोस, मुलगी आहेस तर मुलगा आहे म्हणून त्याला आधी पाठवलं जातं, असं कधी झालंय का तुमच्या घरी?
ह्या खेळामध्ये आता जेवढे पण खेळाडू आहेत, बरीच जणं अशी आहेत की आमच्या प्रशिक्षण वर्गात सुद्धा एक दोघं दोघं तिघं तिघं अशी भाऊ बहीण आहेत, तरीसुद्धा आमच्या प्रशिक्षण वर्गात कधी बऱ्याचदा असं होतं की एखाद दुसऱ्या जर जिल्ह्याची स्पर्धा असेल किंवा एखादी राज्यस्तरीय वगैरे स्पर्धा असेल तर असं होतं की एक बहीण जाऊ दे किंवा एक फक्त भाऊ जाऊ दे असं होतं, कारण ती थोडी वेगवेगळ्या वयाची मुलं येतात, त्यामुळे त्यांचं वेगवेगळं वयोगट पडतो असं होतं. बाहेरसुद्धा जेवढी काही इतर जिल्ह्यातली वगैरे जी जेवढी मुलं आहेत त्यांचासुद्धा मी अनुभव ऐकला आहे. ते सुद्धा आम्हाला सांगतात की आमच्या घरातून आम्हाला सांगितलं की आता बहीण जाऊ दे, तू नको जाऊस, तू खेळलीस आता थोडा पैशांचा प्रॉब्लेम वगैरे होतोय. पण आमचं असं होतं की आम्ही एकाच वयाचे आहोत, दोघं पण जुळे आहोत, त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या वयोगटातून तर नाही खेळू शकत, एकच वयोगट आहे आमचा. पण मुलगा मुलगी म्हणून वेगळा आम्ही एक खेळू शकतो, पण एकच स्पर्धा होते आमची, सगळ्या स्पर्धा आम्ही एकत्र खेळतो. आणि घरी आम्हाला कधीच असं म्हटले नाहीत की आज तू ह्या स्पर्धेला तू नको जाऊस, तू जा, असं आम्हाला कधीच विरोध केला नाही आईवडिलांनी. आम्हाला घरी कधीच असं म्हटले नाहीत की विरोध असा कधी झाला नाही की तुम्ही दोघांनी एक आज ह्या वर्षी हा एक जाऊ दे किंवा पुढच्या वर्षी तू जा, असं कधीच नाही म्हटलं. जेवढ्या काही वर्षभरात जेवढ्या स्पर्धा येतात, पुढे सिलेक्शनला अधिक खर्च वाढतो, तर तेवढासुद्धा खर्च आमचे घरचे तयारीत असतात की एवढा खर्च असू दे, ठीक आहे चालेल, आम्ही जास्त कष्ट करतो जेवढा आमचा जॉब आहे, पण आम्ही तुम्हाला पाठवतो कारण तुम्ही काय आमचं नाव मोठं करताय, आमच्यासाठी काहीतरी करताय, असं आम्हाला पाठिंबा आहे.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगा आणि मुलगी म्हणून कुठेही तुमच्या घरात भेदभाव केला जात नाही. कारण आजही बरेचदा असं बघायला मिळतं की बहीण आणि भाऊ एकत्र असतील, अगदी तू म्हणालीस तसं एकाच खेळात असतील, तरीही मुलगा म्हणून त्याला प्राधान्य दिलं जातं. जे पालक ही मुलाखत ऐकतायत तर त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की जरी 10वीची परीक्षा आली, 8वी 9वीत आपली मुलगी गेली, तरीही तिला या खेळात ना किंवा कोणत्याही खेळात ना तिला बाजूला करू नये. आपण आता शाळेचा उल्लेख केला तर या खेळाचा फायदा शालेय स्तरावर कशा पद्धतीने होतो तो सांगशील का?
शालेय स्पर्धा भरवल्या जातात, दरवर्षी असतात त्या. ह्या शालेय स्पर्धांमध्ये असे हा जो तायक्वांडो खेळ आहे हा सुद्धा आहे, बाकी इतर जेवढे खेळ आहेत तेवढे सुद्धा खेळ असतात. तर ह्या शालेय स्पर्धांमध्ये जे CBSE शाळा आहेत, ह्या CBSE शाळांसाठी वेगळी, मी जसा माझा अनुभव सांगितला त्यामध्ये CBSE शाळांसाठी वेगळी एक शालेय स्पर्धा असते, बाकी इतर जेवढ्या शाळा आहेत त्यांच्यासाठी वेगळी एक शालेय स्पर्धा असते. अशा दोन शालेय स्पर्धा असतात, तालुकास्तरीय, मग जिल्हास्तरीय, विभागस्तरीय, राज्यस्तरीय आणि मग राष्ट्रीयस्तरीय अशा स्पर्धा असतात जे राष्ट्रीय स्तरावरती खेळतात. मेडलप्रमाणे, जसं मेडल असेल किंवा पार्टिसिपेशन असेल त्याद्वारे 10वीला मार्क मिळतात, 10वी 12वीला. त्यानंतर जी शालेय स्पर्धा मी मगाशी म्हटलं की इतर जेवढ्या शाळा आहेत त्यांच्यासाठी जी शालेय स्पर्धा असते त्यांना जिल्हा, विभाग, जसं राज्यस्तरीय, जसं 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 मेडल किंवा पार्टिसिपेशन जसं असतं त्याद्वारे तेवढे तेवढे गुण तसे शासन देतं 10वी आणि 12वीला.
बरोबर. म्हणजे 10वी आणि 12वी या दोन्ही टप्प्यांवर या खेळाचे जे मार्क असतात ते दिले जातात. भार्गवी, आपण बराच वेळ गप्पा मारल्या, खूप छान अनुभव तू सांगितलेस. मुलगी म्हणून किंवा तुझ्या शाळेची एक प्रतिनिधी म्हणून तू जेव्हा या खेळात एखादं बक्षीस मिळवतेस तेव्हा तुझ्या वर्गातल्या मित्रमैत्रिणी, तुझ्या शाळेतले शिक्षक वर्ग किंवा तुझ्या आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतात?
आता आम्ही हा खेळ खेळतो तर अभ्यासाव्यतिरिक्त हा वेगळा खेळ खेळतो. मग लोकांचा एक बघण्याचा दृष्टिकोन असा आहे, सगळी जेवढे काही लोकं असतील, मित्रमैत्रिणी असतील, आम्हाला म्हणतात की तुम्ही दोघं भाऊ बहीण हुशार आहात. आमच्या प्रशिक्षण वर्गातली जेवढी पण मुलं आहेत त्यांनासुद्धा म्हटलं जातं असं की तुम्ही खूप हुशार आहात आणि तुमच्यात वेगळं काहीतरी करण्याची ताकद आहे. म्हणजे अभ्यास वगैरे हे तर सगळं सामान्य आहे, अभ्यास आपण करतोच. त्यानंतर इतर जे आपण नॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणू की डान्स म्हणा, म्युझिक म्हणा, ह्या आपल्या अंगातल्या कला आहेत आणि त्या कला प्रत्येकाच्या अंगी एखादी एक कला असतेच. पण एक स्पोर्ट्स हा एक वेगळा, म्हणजे खेळाडू म्हणून एक वेगळं तुम्ही एक काम करताय आणि फक्त तुम्ही तुमच्या घरासाठी नव्हे तर घरातून म्हणजे तुमच्या पालकांचं तुम्ही जे काही रिप्रेझेंट करताय, पालकांना त्यांचा जो काही मान वाढवताय तुम्ही, त्यानंतर तुमचा जो काही क्लब आहे तिथून तर तुम्ही खेळतायच, त्यामुळे तुमचं क्लबचं सुद्धा नाव मोठं होतं आहे क्लबचं.
नाव मोठं करताय,
त्याच्यानंतर तुम्ही शाळेतून सुद्धा हे शालेय स्पर्धा खेळताय, शाळेचं सुद्धा नाव मोठं होतं आहे. म्हणजे एक सगळ्या बाजूने तुम्ही एक जास्तीत जास्त खेळाडू म्हणून सगळीकडे तुमचं एक स्थान निर्माण करताय. आणि सगळी लोकं म्हणतात की आता जसं एक 9वी 10वी हे जे एक स्टेज येतं तर तेव्हा सगळं मॅनेज करणं खूप कठीण होऊन जातं. 10वीचे बोर्डाचे परीक्षा असेल किंवा 12वी वगैरे असं जेव्हा वय वाढत जातं तर तसं परीक्षा वगैरे हे सगळं खूप भार येतं, ओझं होतं एक स्वतःवरती. तर सगळे म्हणतात की तुम्हाला कसं काय जमतं हे की तुम्ही दिवसभर शाळा वगैरे करता, त्याच्यानंतर घरी येऊन सगळा अभ्यास, मग एवढं 2 तास तुम्ही क्लासला जाता, कसं काय रुटीन सगळं करता, म्हणजे खूप अवघड आहे एवढं सगळं करणं आणि तेवढी एक ताकद लागते, तेवढी एक एनर्जी पाहिजे प्रत्येक दिवसाला, कारण एवढं आठवडाभर हे सगळं पूर्ण रुटीन चालू असतं आणि ह्यामध्ये डाएट फॉलो करणं सगळं खूप अवघड आहे आणि एवढं सगळं तुम्ही करता आणि इतर लोकांचाही आम्हाला पाठिंबा आहे आणि खूप आम्हाला अभिनंदन करतात सगळ्यांचं, हां, कौतुक आहे आमचं.
कौतुक मिळतं सगळ्यांकडनं. खूप छान. आता जाता जाता आपल्या बालदोस्तांना तू काय सांगशील?
आपल्या बालदोस्तांना मी एक सांगेन की आपण आज जन्म घेतलेला आहे इथे पृथ्वीवरती, तर काहीतरी आपण संघर्ष केला पाहिजे, कारण आजकाल मुलं चुकीच्या मार्गावरती लागून स्वतःचं आयुष्य खराब करतायत. तर एखादं कोणती तुमच्या अंगी कला असेल किंवा आता जर माझ्यासारखा तुम्ही एखादा खेळ खेळत असाल तर तुम्ही नक्कीच त्यातून संघर्ष करा आणि स्वतःचं एक स्थान निर्माण करा. म्हणजे एक जाता जाता तुम्हाला वाटलं नाही पाहिजे की माझ्या आयुष्यात मी आज काहीच केलं नाही. तुम्हाला एक समाधानी तुम्ही राहिलं पाहिजे आणि एक संघर्ष करा, चांगल्या वाटेने जा. आणि महिलांना तर मी नक्कीच सांगेन की हा खेळ म्हणून नाही पण स्वतःचं स्वसंरक्षण करता येईल यासाठी तुम्ही नक्की प्रशिक्षण घ्या या तायक्वांडो खेळाचं. इतरही मार्शल आर्ट्स आहे, तुम्ही नक्की शिका आणि हा मार्शल आर्ट सगळ्यांसाठी उपयोगी आहे आणि तुम्ही स्वतःचं एक स्थान प्रत्येकाने निर्माण केलं पाहिजे वेगवेगळ्या ह्याच्यातून.
खूप छान. बालदोस्तांनो, भार्गवीने काय सांगितलं ते तुम्हाला कळलं असेलच. आपला जास्तीत जास्त वेळ हा आपण शाळेतनं घरी आल्यानंतर मोबाईलवर न घालवता एखाद्या कलेसाठी किंवा क्रीडेसाठी तो दिला तर नक्कीच आपण यश मिळवू शकतो. मात्र त्याच्यासाठी आवश्यकता असते ती मेहनतीची, संघर्ष करण्याची तयारी असायला लागते आणि मी जे काही करेन त्याच्यात मी उत्तम यश मिळवेन हा एक निर्धार आपल्या मनात आपण करायला लागतो. भार्गवी, आज आमच्या बालजगत या कार्यक्रमात तू सहभागी झालीस आणि खूप छान गप्पा मारल्यास, तुझे सगळे अनुभव आमच्या बालदोस्तांना सांगितलेस, त्याच्याबद्दल मी आकाशवाणी परिवारातर्फे तुझे आभार मानते आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी आकाशवाणी परिवाराकडनं तुला शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.